नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha'sLife या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण मस्त अशी मसालेदार कोबी बनवणार आहोत. डाळ कोबी, हिरव्या मिरचीची पिवळी कोबी बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण मसाल्याची ही कोबी बनवून बघा, चवीला खूप छान लागते. यात साहित्यही कमी लागतं आणि ही कोबी झटपट तयार होते. तर मी इथे कोबी हा अर्धा घेतलेला आहे. वजनाने हा 300 ग्रॅम इतका कोबी असेल. 4 ते 5 व्यक्तीसाठी एवढ्या कोबीची भाजी पुरेशी असते. कोबी निवडताना मस्त हिरवागार जड, हाताला जड लागणारा असा कोबी निवडून घ्यायचा. आता या ठिकाणी कोबीला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचे जे वरचे खराब पान होते ते आधीच काढून टाकले होते. आता अशा पद्धतीने त्याचे 2 भाग करून उभ्या आकारात त्याला कापून घेणार आहे. जसे आपण कांदा भजी करताना उभ्या आकारात कांदा कापतो पातळसर, तसंच हा कोबी इथे कापून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असा उभा कोबी कापता येत नसेल तर तो तुम्ही बारीक असा कापून घेऊ शकतात किंवा किसणीने याला किसूनही घेऊ शकतात. नाहीतर तुम्हाला जसा हा कोबी कापता येईल त्याच पद्धतीने तुम्ही कापला तरी चालेल. मला प्रॅक्टिस असल्यामुळे मी हा कोबी झटपट असा 5 मिनिटाच्या आत कापू शकते. अशा पद्धतीने बारीकसर असा पातळसर उभा लांबट कोबी आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी माझा संपूर्ण कोबी छान असा व्यवस्थित कापला गेलेला आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी हा कोबी कापून घेतलेला आहे. आता इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीला मी इथे स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालून 5 मिनिटांसाठी भिजत ठेवण्यासाठी ठेवलं. आता गॅसवरती कढई गरम करायची. त्याच्यामध्ये इथे मी 2 पळी तेल घालणार आहे. आपलं तेल घालून झालेलं आहे. आता तेल तापल्यावरती याच्यामध्ये 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा. त्याच्यानंतर भिजवलेली डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आणि ही मुगाची डाळ याच्यात घालायची. आता आपण काही मसाले घालणार आहोत. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे, 2 चमचे काळा मसाला घातलेला आहे. हा घरी बनवलेला काळा मसाला आहे. तुम्हाला बाजारामध्ये रेडीमेड काळा मसाला भेटून जातो. काळा मसाल्यामुळे कोबीला छान चव येते. 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. हे बघा, काही सेकंदासाठी याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी कोबी घालणार आहे. हे बघा, सगळा कोबी इथे मी घालून घेतलेला आहे कढईमध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावरती हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. सगळे मसाले व्यवस्थित असे लागले जातील कोबीला. 2 ते 3 मिनिट याला छान असं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी एकत्र करून घेत आहे. हे बघा, तुम्ही कोबीचा कलर बघू शकता, छान अशी मसालेदार कोबी दिसते आहे.
आता इथे अर्धा वाटी इतकं पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपली डाळ आणि कोबी व्यवस्थित छान असा शिजेल. हे सगळं मिक्स झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. गॅसचा फ्लेम हा स्लो करायचा आणि 10 मिनिटासाठी याला शिजवून घ्यायचं. आता झाकण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकतात कोबी आपला छान असा तयार झालेला आहे. वरून छान अशी कोथिंबीर घालायची. मी वरूनच कोथिंबीर घालत असते, तुम्हाला आधी कोथिंबीर घालायला आवडत असेल तर तुम्ही ती घालू शकतात. कोथिंबीरला सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. ही मसाल्याची कोबी झटपट तयार होते व चवीला खूप छान लागते. नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणजेच पुन्हा तुमच्यासाठी नवीन नवीन अशा छान रेसिपी घेऊन येईल. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद आणि काळजी घ्या.